तर नागरिक बांधवांनो, मी पण एक प्रशासनातला माणूस आहे, त्यामुळे मला प्रशासनाचा एक दीर्घ अनुभव आहे. आणि रिटायर झाल्यानंतर मला असं वाटलं की कुठेही देवधर्म करण्यापेक्षा आमची जी पब्लिक आहे, प्रजा आणि प्रशासन याच्यामध्ये जो काही अंतर पडलेलं आहे, त्याचं कारण असं आहे की अधिकाऱ्यांना कायद्याची माहिती असते आणि नागरिकांना कायद्याची माहिती नसते. म्हणजे अधिकाऱ्यांची भाषा नागरिकांना समजत नाही आणि काय आणि नागरिकांची जी अपीलंट भाषा असते ती अधिकाऱ्यांना कळत नाही आणि म्हणून काय असं क्रायसिस निर्माण होत असतात, गैरसमज निर्माण होतात. पण मला असं वाटतं की आम्ही एक रिटायर्ड अधिकाऱ्यांचा एक जनमंच स्थापन केला आहे, जळ महाराष्ट्र जागृत जनमंच. त्याच्यामध्ये सगळ्या विभागाचे अधिकारी आहेत, पोलीस असतील, न्यायालयातले असतील, शिक्षण खात्याचे, आरोग्य खात्याचे, कोणी महसूलचे आहेत, मी रेल्वेतला आहे, असे काही मिलिटरीतले आहेत. तर असे लोक जेव्हा आम्ही अधिकाऱ्याकडे पोहोचतो आणि प्रश्न मांडतो तर आमचं त्यांची जी काही कन्व्हर्सेशन लँग्वेज असते, जस्ट लाईक that न्यायालयाशी बोलताना वकील लागतो, तसं आमची जी काही कन्व्हर्सेशन लँग्वेज आहे त्यांना लवकर समजते आणि ते आम्हाला जे बोलतात ते आम्हाला समजते. त्यामुळे संवादातून आपली कामं होत असतात, गैरसमज कमी होत असतात. आणि कधी कधी एक्सपेक्टेशन असतं की बुवा मी आम्ही दोन भाऊ जिवंत असताना माझ्या आईला मी वागत नाही आणि मग आम्ही अपेक्षा ठेवतो साहेबांनी हे द्यावं ते द्यावं, पण ते नियमात बसत नसेल तर आम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. हा आमच्या संस्कृतीचा आणि संस्काराचा भाग आहे असं मला म्हणायचं असतं. त्याचप्रमाणे मी आणखी तुम्हाला नागरिक बांधवांना सांगतो, मी श्रेय यासाठी देतो की साहेबांनी रस्त्याची जी काही प्रकरण निकाली काढली, खूप चांगल्या प्रकारे निकाल दिले. आज वडोद्याचे आमचे अशोक माधव पाटील आलेले आहेत, वडोद्याचे आमचा तरुण आलेला आहे, काही लोक इथले आलेले आहेत. तर असा एक चांगला अनुभव आम्हाला थोरात साहेबांनी दिला आणि म्हणून आम्ही आज त्यांचा सत्कार केला. दुसरी गोष्ट अशी असते की प्रशासन चालवत असताना प्रजेमध्ये त्यांच्या बाबतीत एक संवाद तर झालाच पाहिजे, पण सौहार्द सुद्धा टिकून राहिलं पाहिजे. कारण प्रशासनात बसलेली जी माणसं जी आहेत ते काही अशी इंग्लंडची लावड क्लाईव्ह सारखी, फ्रान्सची डुप्ले सारखी नाही आहेत, ती आमचीच माणसं आहेत. फक्त एक आहे की त्यांना कायद्याच्या चौकटीत चालावं लागतं आणि आम्हाला कधी कधी कायद्याच्या चौकटीच्या बाहेरून आशा असते आणि म्हणून आमचा एक गैरसमज होत असतो. इनफॅक्टमध्ये आम्हालाही आशा आहे की साहेबांनी कायद्याच्या चौकटीत आमची कामं पार पाडली पाहिजे, पण कुठे कुठे काही प्रॉब्लेम येत असतात आणि असे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आमच्याकडे वकिलांची पण टीम आहे, काय आमच्याकडे अशी त्या रिटायर्ड महसूल अधिकाऱ्यांची पण टीम आहे आणि ती आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करत असतात. म्हणून मला असं वाटतं की आम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये जी काही मोहीम चालवली आहे ती चांगल्या प्रकारे यशस्वी झालेली आहे. आणि म्हणून मी असं म्हणतो की साहेब, कोणी पुण्याचं असतं, कोणी मुंबईचं असतं, कोणी नगर औरंगाबादचं असतं, पण आम्ही जळगाव जिल्ह्यातले जे खडकाळ भागातली माणसं आहेत, तापीचं पाणी प्यायलेले, बोरीचं पाणी प्यायलेले, गिरणाचं प्यायलेले, आमची भाषा थोडी रफ अँड टफ असते. जरी आम्ही ग्रॅज्युएट असलो, शिक्षित असलो, तरी आमचा जे काही जो संस्काराचा भाग असतो तो रफ अँड टफ असतो. त्यामुळे असं वाटतं कधी कधी की तुम्ही खूपच कडक बोलतात, तुम्ही खूपच जोरात बोलतात, असा गैरसमज होतो. पण मला असं वाटतं की आम्हाला सुद्धा आता ती जी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लँग्वेज जी आहे ती शिकली पाहिजे. अधिकाऱ्यांपुढे आम्हाला कसं बोलावं, जसं वकील लोकांना शिकव शिकवलं जातं की वकिलांना न्यायाधीशासमोर कसं बोलावं, आणि तसं नोकरांना एक कर्टेसी म्हणून असते, कस्टमर केअर म्हणून शिकवलं जात असतं. आणि म्हणून नोकर वर्ग आपल्याशी खूप चांगलं बोलतात आणि नागरिक बांधव या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. आम्ही जेव्हा कोर्टात जातो त्यावेळेस तिथली अदब आम्हाला पाळावी लागते. आम्ही जेव्हा तहसीलदारच्या ऑफिसमध्ये जातो त्या ठिकाणी आम्हाला अदब पाळावे लागते. आम्ही एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये जातो तिथं अदब पाळावे लागते. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्हाला सुद्धा कायद्याचं पर्याप्त ज्ञान असणं गरजेचं आहे. आणि आम्ही शेतकरी बांधव याकडे दुर्लक्ष करतो. आम्ही बऱ्याच गोष्टी अशा धार्मिक काहीतरी करत बसतो, प्रदीप मिश्रा, रामबापू, अमुक ढमुक, तिथं आम्ही वेळ घालवतो, तिथं आम्हाला काही बेनिफिट मिळत नाही. त्याच्याऐवजी तुम्ही जर समजा कायद्याचा अभ्यास केला तर मला वाटतं तुम्हाला काही ना काही त्याची माहिती मिळेल. त्याचप्रमाणे आज इंटरनेटमध्ये खूप चांगल्या प्रकारे जी आर उपलब्ध होत असतात, तुम्ही वाचले पाहिजेत. जर कळत नसेल तर कोणाला विचारलं पाहिजे. आणि म्हणून आपली कामं सुकर व्हावी हा आमचा एक हेतू असतो. कारण आमचा गैरसमज असं आहे की शेतकऱ्यांची मुलं जेव्हा अधिकारी होतात ते आम्हाला विसरून जातात, असा आम्ही नेहमी त्यांना दोष देतो. पण खरं म्हणजे की त्यांच्यावर एक बंधन असतं कायद्याच्या चौकटीत काम करण्याचं, आणि आमच्यावर कोणतंही बंधन नसतं. आम्ही नेहमीच काय असतो, शेतकरी बांधव असतो की मजूर बांधव असतो, कोणी असो, आमच्या हातात नेहमी कटोरच असतो. साहेब मला मिळेल का, साहेब मला मिळेल का, साहेब मला मिळेल का. म्हणून आमच्या भाषेमध्ये काही चुका घडतात. आणि म्हणून मला असं वाटतं की जो कोणी काही लाभार्थी नसेल, जसं मला एक उदाहरण द्यावंसं वाटतं तुम्हाला प्रामाणिकपणे, आमचे महात्मा गांधी कोणत्याही प्रकारे इंग्रजांचे लाभार्थी नव्हते म्हणून त्यांची भाषा अशी होती. नेहरू कोणत्याही प्रकारचे लाभार्थी नव्हते, आमचे विनोबा भावे कोणत्याही प्रकारे लाभार्थी नव्हते आणि म्हणून त्यांची भाषा तशी होती. म्हणून आम्ही अशी माणसं जमा करतोय की ज्यांनी सरकारचा कोणताही लाभ घेतलेला नाही. मी सुद्धा रिटायरमेंट झाल्यानंतर मला पंधरा वर्ष झाली, तुम्हाला काय सांगा साहेब, मी सरकारचा कोणताही लाभ घेत नाही शिवाय पेन्शन, कारण पेन्शन ते सुद्धा माझं कंट्रीब्युशन आहे. माझं पेमेंट सॅलरीमधून eight point thirty three contribution to the government and the government return to me, and that is called a pension. Pension is not the gratuity. Fund आणि पेन्शन हा तुमचा भाग असतो हे मला माहिती आहे आणि म्हणून मला ते मिळतं. मी कुठलीही अनुदानाची विहीर घेतली नाही, कुठलेही राशन घेतलं नाही, मी विमा काढलेला नाही, कुठल्याही स्कीममध्ये मी सहभागी झालो नाही, पत्र्यांमध्ये पैसा ठेवला नाही. म्हणजे मला काय म्हणायचं की हे सुखी जीवनाचं एक तंत्र आहे. तुम्ही म्हणाल काका तुम्ही या वयामध्ये एवढं असं धडधाकट का? त्याचं कारण असं आहे, मी कुठेही कटोरा घेऊन फिरत नसतो, मी कुठेही असाच हात घेऊन फिरत असतो. आणि म्हणून लक्षात ठेवा, म्हणून लक्षात ठेवा, सुखी जीवनाचा एक भाग असतो असं. तुम्ही जेव्हा दाता होणार तेव्हा तुम्ही मोठा होणार, पण जेव्हा तुम्ही असं होणार तेव्हा तुम्ही लीन होणार, तुम्ही दीन होणार, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगतो, तुम्ही करोडपती आहात. काही काही लोकांकडे दहा दहा एकर जमीन आहे, किती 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 करोडची आहे. बागायती असते, शेती केळीची असते, ऊसाची असते, कांद्याची असते, कापसाची असते, खूप पैसा असतो. पण आमची विचारधारा जी असते ती सुखी जीवनाची नसल्यामुळे आमचा पैसा वाया जात असतो. आणि आम्ही नेहमी काय करतो, आंदोलन मोर्चे लेके रहेंगे लेके रहेंगे, सरकार हमको डरती है, पोलीस बीच में लाती है, असं काहीतरी आम्ही करत बसतो. इन फॅक्टमध्ये आम्हाला विकास करणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून या प्रशासनाची, महसूल असो, पोलीस असो, न्यायालय असो, रेल्वे असो किंवा आणखी काही असो, की त्या प्रशासनाशी आमचं जेवढं काम पडतं तेवढं आम्हाला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. बँकेचं काम पडतं ते बँकेचे नियम वाचणं खूप गरजेचं आहे. नाही तर त्याने सांगितलं मॅनेजरने, साहेब याच्यावर तुमची सही करा, आणि ते काय लिहिलं तेच मला वाचता येत नाही. आता इन फॅक्टमध्ये मी इंग्लिश मिडियमचा माणूस आहे, तरी मला असा कोणी कागद दिला मी फाडून फेकून देतो. साहेब तुमचे विमा तुमच्याकडे ठेवा, मी माझ्या इच्छेने खाईन, तुम्ही काही मला मदत करू नका. मी मेल्यावर ज्याला दया येईल तो उचलून फेकून देईल, आणि मी मेल्यानंतर माझ्या बायकोबरोबर तुम्ही काही आठाणा बाराणा पैसे द्यावे अशी माझी अपेक्षा नाही. ते त्यांचे कर्तृत्वाने जन्माला आले आणि कर्तृत्वाने जगणार आहेत. आणि म्हणून मी असा निर्धास्तपणे जगत असतो. आणि म्हणून मला असं वाटतं की मी अधिकाऱ्यांशी संवाद साधत असताना मला असं वाटतं की एक असं फ्री लाईफ जगावं. आणि म्हणून थोरात साहेबांना मी विनंती करतो की तुम्ही आतापर्यंत जी काही जनतेची सेवा केली, माझ्या चोपडा तालुक्यामध्ये काही शेतकऱ्यांचे प्रश्न मिटवले, काही राशन कार्डचे असतील, जिने नसतील, तुम्ही ते पोलीस दाखला दाखल केलं तर समजून घ्या, ॲटलिस्ट ॲटलिस्ट यांनी काही तक्रार केली खडगावाल्यांनी, यांनी काही तक्रार केली समजा वडोदवाल्यांनी, कोणी मासलेवाल्यांनी, कोणी जळगाववाल्या आपला चोपडावाल्यांनी, तर ॲटलिस्ट दाखल करून घ्या. त्याच्यात खरोखर हा माणूस तिथे एंटायटल आहे की नाही एवढं जर केलं, आणि तो कोणत्या कारणाने एंटायटल होतो ते पहा, आणि नसेल एंटायटल होत तर ते कारण सबळ कारण जर देऊन त्याला आपण हे केलं पाहिजे, निकाली काढलं पाहिजे. तिथपर्यंत जर आम्ही धोरण ठेवलं तर मला असं वाटतं की सरकारी नोकरी, तुम्हाला सांगू का, एक पंढरपूरचे विठ्ठल जसं मंदिरात असतो आणि लोक भेटण्यासाठी गर्दी करतात ना, तसे तहसीलदारांना भेटण्यासाठी लोक गर्दी करतात, तसे पी एस आयला भेटण्यासाठी गर्दी करतात, तसे रेल्वे स्टेशन मास्टरला भेटण्यासाठी गर्दी करत असतात, तसे न्यायाधीशाला भेटण्यासाठी गर्दी करत असतात. म्हणून ही सेवा खूप चांगली सेवा आहे, ज्यात आम्हाला.